श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. समष्टीविषयी अपार प्रेम आणि आत्यंतिक करुणा आपल्या अंतःकरणात जिवंत झऱ्यासारखी उमलून आल्याशिवाय मनाजोगे ध्यान लागत नाही, एवढे तुमच्या लक्षात असू द्या. प्रपंचातल्या व्यक्ती, समष्टीतल्या व्यक्ती आणि परमार्थातल्या व्यक्ती आपल्या जगत असलेल्या आयुष्यात वारंवार डोकावत असतात. हा व्यक्तिसमूह मूलतः आपल्या मनातले विचारांचे डोह ढवळून काढत असतो. ह्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे उभयपक्षी नांदत असलेल्या अपेक्षा आणि अकारण गुंतलेले अशाश्वत प्रेमसंबंध. आपण आध्यात्मिक आयुष्य जगण्याचा आटोकाट प्रयत्न करीत असतो, परंतु आपली देहबोली मात्र संपुष्टात आलेली नसते. त्यामुळे तर समष्टीचे समूहजीवन हे आपल्या मनातून हद्दपार झालेले नसते. ध्यान करीत असताना विचारांचे चक्र जे गरागरा फिरते ते केवळ देहबोलीच्या अपरंपार संपर्कामुळे, हे तुम्ही कदापिही विसरू नका. या निमित्ताने मी तुम्हाला मनापासून सांगते की ध्यानात मग्न व्हायचे असेल, निर्विचार अवस्थेतच गर्क व्हायचे असेल तर त्याला एकच शाश्वत उपाय आहे, तो म्हणजे ध्यानाचे आकलन होणे. त्या आकलनाचा पाया अपरंपार, निर्व्याज आणि हेतुविरहित प्रेम आहे. तुम्ही कुठल्या जातीव्यवस्थेत नांदता आहात हे महत्त्वाचे नसून तुमचे प्रेम शाश्वत आहे ना, याचा प्रथम खोलवर वेध घ्या. जर तुमच्या लक्षात आले की आपण करीत असलेल्या प्रेमाला अपेक्षांचा किनारा आहे, तर ध्यान मुळीच लागणार नाही, विचारांचे कल्लोळ थांबणार नाहीत. परंतु मनातले मानवी समूह तुम्ही कायमसाठी नष्ट केले तर ध्यान लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही विचारांना थोपवू शकता, हे जरा लक्षात घ्या. मौनाची सवय लागली की समष्टीविषयीचा विचार थांबतो. मनातली निंदा नालस्ती संपली की विचार आपोआप थांबतात. प्रेमाचे दरवाजे खुले झाले की मौन आपोआप मनात प्रवेश करते. हे मौन ध्यानाला तोलून धरते. ह्याचा अर्थ असा की मौनातच ध्यान लपलेले आहे आणि ध्यानात मौन लपलेले आहे. हे कळले की ध्यान लागते. त्या बिंदूवर स्वामी आपली वाट पाहत असतात. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.